गोरखनाथ वाई येथे आदिवासी समाजाचा भव्य संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. आदिवासी संवाद मेळाव्याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचा आदिवासी समाज बांधवांनी सत्कार केला. गोरखनाथ वाई येथे आदिवासी समाजाचा भव्य संवाद मेळाव्यामध्ये आदिवासी समाजाच्या विविध समस्या, अडीअडचणी व भविष्यातील दिशांसंदर्भात चर्चा करण्यात आली. देशाचे संविधान वाचविण्यासाठी लोकशाही बळकट करण्याचा तसेच सर्व समाज बांधवांनी न्याय व हक्कांचा लढा एकीने लढण्याचा निर्धार आदिवासी बांधव मेळावा निमित्ताने करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सतीश पाचपुते, कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, दुलबाराव कदम, कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे गणाजी बेले, जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीपराव चव्हाण, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अंबादासराव भोसले, उपाध्यक्ष जिल्हा परिषद हिंगोली यांनी आदिवासी संवाद मेळाव्यानिमित्ताने आदिवासी समाज बांधवांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर बाबूराव दळवी, डॉक्टर जांबुतकर, मुंजाजीराव ढोरे, शंकरराव इंगोले, फारुख शेख, किसनराव पोटे, मिटकर सर, काळूराम कुरुडे, बबन डुकरे, संजय काळे, शेषराव बळवंते, आकाश बळवंते, दौलत हुंबाड, श्याम कदम, सदाशिव मोरे, तुकाराम बेले, गजानन वंजारे, सदाशिव मोरे, विजय कुरुडे, रामभाऊ कुरुडे, किसन पोटे, शंकर नाईक, अशोक दळवे, अशोक वंजारे, पुंडलिक शेडके महाराज, विष्णू साबळे, गणेश रिठ्ठे, अंकुश खोकले, देवानंद माहोरे, गजानन खोकले, विनायक चौरे, कैलास खुडे, बालाजी मारकड, गोरखनाथ वाई येथे आदिवासी संवाद मेळाव्यानिमित्ताने आदिवासी समाज महिला बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, वसमत.